मी कर्मवीर शंकरराव काळे साहेब यांना वंदन करतो की मी आशुतोष पुष्पाताई अशोकराव काळे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की, अशा आशयाचा फ्लेक्स कोपरगाव तालुक्यातील ब्राह्मणगाव येथील अष्टविनायक मित्र मंडळाच्या वतीने उभारण्यात आला असून या फ्लेक्सवर आमदार आशुतोष काळेंसह महायुती धर्मांचे पालन करून महायुतीसोबत असणारे युवा नेते विवेक कोल्हे यांचाही फोटो या फ्लेक्सवर झळकल्याने या फ्लेक्सची जोरदार चर्चा तालुक्यात होत आहे. बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघात मतदान प्रक्रिया संपन्न झाली. कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे आशुतोष अशोकराव काळे यांच्यासह बारा उमेदवारांचे भवितव्य मतपेटीत कैद झाले आहे. तेवीस नोव्हेंबर या विधानसभा निवडणुकीचा निकाल लागणार असून या निकालाकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. निकाल लागण्यासाठी अवघे काही तास शिल्लक आहे. मात्र निकाल लागण्याच्या एक दिवस अगोदरच महायुतीचे उमेदवार आशुतोष काळे यांच्या विजयाचा व शुभेच्छा बॅनर ब्राह्मण गावात झळकताना दिसत असून सर्वत्र या बॅनरची चर्चा होत आहे. आमदार आशुतोष काळे यांच्यासह युवा नेते विवेक कोल्हे यांचाही फोटो सदर बॅनरवर असल्याने सर्वांचे लक्ष हा बॅनर वेधून घेत आहे.